सांगू इच्छिते. आता तुम्हाला तर माहीतच आहे की आतापर्यंत जे संघर्ष सर्व माहीत आहे माझं, पण तरी पण आपल्या मनाच्या पूर्ण आता इथल्या जमलेल्या युवा पिढीला आणि बालमित्रांना सांगू इच्छिते की पूर्ण खेळ हा आपल्या मनावर आहे की आपल्याला जे करायचंय, सकारात्मक विचार ठेवले तर पूर्ण काही कितीही अडथळे येऊ द्या, ते पूर्ण केल्याशिवाय आपण हे हार मानतच नाही आणि विजय आपला नक्कीच विजय घडवून आणतो. तर माझं असं होतं की मला शेवटपर्यंत असं वाटलं नव्हतं की मला नोकरी लागणारच नाहीये. मी कधीच खचून गेले नाही. मला असं नेहमी वाटायचं की मला पी एस I हा जॉब मिळणारच आहे, पण काही अडथळे खूप आले. म्हणजे मुलगी लहान होती, परत म्हणजे माझ्या नंदेकडे होती, मग ती खूप आठवण यायची आणि त्यातच माझी मुख्य परीक्षा होती त्यावेळेस तिला आजार झाला, म्हणजे इतकं की माझी परीक्षा आणि ती ॲडमिट होती, तेव्हाही मी हार मानली नाही की नाही गडे आपल्याला बाळालाही बघायचंय आणि परीक्षाही द्यायची आहे. आणि आताही असंच झालं ट्रेनिंगमध्ये पण. ट्रेनिंगमध्ये तर त्यापेक्षाही बिकट परिस्थिती होती, कारण ट्रेनिंगमधून सुट्टीच मिळत नव्हती आणि ती ॲडमिट होती. म्हणजे असं की पूर्ण तिथं असं तोंडी सांगून जमतच नव्हतं, पूर्ण डिटेल द्यावं लागत होते, ॲडमिट कार्ड सगळं पूर्ण दिल्याच्या नंतर रात्री दहा वाजता मला सोडलं होतं आणि तिच्याकडे पोहोचायला मला पहाटेचे चार वाजले होते. म्हणजे असे खूप संकट येत गेले, पण मी हार मानली नाही कधीच. आणि यांनाही सांगू इच्छिते की नक्कीच ते करा. आणि आता जे भाऊनं आपलं बेसिक कंप्ले कम म्हणजे पाया पूर्ण करण्यासाठी इथं जे रोपटं लायब्ररी रूपी रोपटं जे रोवलंय ना, त्याचा नक्कीच वटवृक्ष करा. आणि मी जे पी एस I रूपी एक रोपटं पेरलंय, याच्यानंतरही इथल्या युवा पिढीने आणि छोट्या मुलांनी त्याचा मोठा वटवृक्ष करावा हीच माझी अपेक्षा आहे. आणि ट्रेनिंगमधले दिवस आता बाकीचं तर तुम्हाला सर्व माहीतच आहे, ट्रेनिंगमधले दिवस थोडेसे सांगू इच्छिते. संघर्ष केला इकडं खूप, पण ट्रेनिंगमध्ये असं गेल्यावर वाटलं एक आपण की पी एस I आहोत. तिथून जाताना खूप अपेक्षा इच्छा होती की कधी बोलवतात कधी बोलवतात, पण तिथं गेल्यावर असं की पूर्ण लहान लेकरासारखंच त्यांनी आम्हाला केलं की एक कणखर अधिकारी घडवायचा होता त्यांना समाजात. म्हणजे आप शून्य ही किंमत नव्हती तिथे. एक शाळेतले अंगणवाडीतले लेकरं कसे असतात पूर्ण तसंच होतं, कोणी काही बोलायचं असं वाटायचं की अरे आपण पी एस I की काय आहे, इतकं आपल्याला हे खालच्या दर्जाची वागणूक देतात. पण शेवट शेवट यायला लागला तर असं वाटायला लागलं की ते पहिलं योग्य होतं त्यांचं, कारण त्यांना हे पूर्ण समाजात राहायचंय, कणखर बनवायचंय, याच्यासाठी ते पूर्ण प्रशिक्षण देत होते तसं. आणि आता याच्यानंतरही पूर्ण चांगल्या चांगल्या रीतीने काम करेल, बस एवढं सांगते. बाकीचं सर्व भाऊ हे सगळे बोलले. आणि जो माझा एवढा मान सन्मान केलाय तर केलेला संघर्ष, आतापर्यंत कष्ट हे पूर्ण मी शिनभाग विसरून गेले. बस झालं, एवढंच बोलते.
मुलीला कोणाला बोलायचे का?